नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण कालसर्प योगावर माहिती पाहणार आहोत. कालसर्प योग म्हणजे काय, तो कशा पद्धतीने आकाराला येतो आणि कालसर्प योग हा एक संकटांची मालिका असणारा योग आहे असं आपण समजतो. कारण कालसर्प योगामुळे बारा कालसर्प योग प्रत्येक कुंडलीमध्ये तयार झालेले आपल्याला दिसतात. मग अशा वेळेत काय करता येईल याचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता बृहत पाराशरी किंवा जे जुने ग्रंथ आहेत, बृहत पाराशरी, सारावली, सर्वार्थ चिंतामणी या सगळ्या जुन्या ग्रंथांमध्ये आपल्याला शापांच्या बद्दल माहिती मिळते. पण त्या शापांना कुठेही कालसर्प योग असं नाव दिलेलं नाहीये, पण तो असतो आणि अनुभवाला हा प्रत्येकालाच येतो. मग ज्या वेळेस सत्तरच्या दशकामध्ये इंदुमती पंडित आणि अजंता जैन या दोघी बहिणी कालसर्प योगाच्या खूप साऱ्या कुंडल्या पाहिल्या. इंडियन एक्सप्रेसमध्ये त्या भविष्य लिहिण्याचं काम करायच्या, त्यांच्याकडे खूप प्रमाणामध्ये कुंडल्या यायच्या आणि तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की काही विशिष्ट ठिकाणी राहू केतू असताना त्यापासून होणारा त्रास हा जास्तीत जास्त, म्हणजे त्या त्रासाची मालिकाच संपत नाही. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी या योगाला शाप न म्हणता कालसर्प योग असं नाम नाव दिलं. कारण त्याच्यानंतरच कालसर्प योग हा जास्त प्रचलित झाला. कारण आता ऋषीमुनींनी आपल्या शापांचं ज्याप्रमाणे वर्णन करून ठेवलेलं आहे त्याचप्रमाणे हे पुढे जर पाहिलं तर काळ, काम आणि वेग याप्रमाणे सध्या जो काळ चालू आहे त्याच्याप्रमाणे जर अभ्यास करायचा झाला तर या योगांना आपल्याला विविध नावं ही द्यावीच लागतात. हे इंदुमती पंडित आणि अजंता जैन या दोघींच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी त्यांच्या भविष्य लेखनामध्ये हा कालसर्प योग आहे आणि त्याचे परिणाम हे लिहिलेले होते. मग त्याच्यामध्ये राहू केतू हे खरं तर पातबिंदू आहेत, ते काही ग्रह नाहीयेत, पण ते इतर ग्रहांचे मित्र, सात ग्रह जे इतर आहेत त्यांचे काही जणांचे मित्र आहेत, काही जणांचे शत्रू आहेत. आता राहू केतू म्हणजे काय आहे, सर्पाचं डोकं आणि धड असे दोन भाग केलेले आहेत आणि स्वतः विष्णूंनी हे सुदर्शन चक्राने या विधुवंत राक्षसाचे गळ्यापासूनचा भाग वेगळा आणि धडाचा भाग वेगळा, कारण त्यांनी फसवून अमृत प्राशन करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि मग ज्या वेळेस हे लक्षात आलं सूर्य आणि चंद्राच्या, तेव्हा त्यांनी ते विष्णूच्या लक्षात, मोहिनी रूपात असणाऱ्या विष्णूच्या लक्षात आणून दिलं आणि तेव्हा विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने या विध्वंत राक्षसाचा वध केला. त्याचं डोकं एकीकडे पडलं, डोकं जाऊन राक्षसांच्या लाईन मध्ये पडलं आणि धड तेवढं देवांच्याच लाईन मध्ये राहिलं. त्यामुळे एकाच राक्षसाचं धड आणि डोकं असं दोन वेगळ्या वेगळ्या लोकांमध्ये आपल्याला दिसतं. त्यामुळे डोकं हे फक्त विचाराचं भ्र भ्रम निर्माण करणारं, बुद्धिमान असणारं आणि सगळीकडे अटेंड करणारं असा हा राहू. केतू हा त्या मानाने सौम्य आहे पहा, तो आध्यात्मिक आहे आणि धडाचा खालचा भाग आहे, म्हणजे हृदयाने विचार जास्त प्रमाणात केला जातो असा हा केतू. म्हणजे केतू हा त्यागात शांती निरंतरम असं आपल्याला मान म्हणता येतं. म्हणजे केतूचे मित्र कोण आहे? रवी, चंद्र आणि मंगळ, गुरु हे केतूचे मित्र आहेत. तर राहूचे मित्र कोण आहे? बुध, शुक्र आणि शनी हे तीन राहूचे मित्र आहेत. आणि कुंडलीमध्ये आपल्या राहू आणि केतू एकशे ऐंशी डिग्रा डिग्रीवर दिसून येतात. म्हणजे बरोबर समोरासमोर हे राहू केतू विराजमान झालेले आपल्या लक्षात येतात. मग ज्या वेळेस अशा प्रकारे लक्षात येतं तेव्हा ते ज्या ग्रहांबरोबर बसलेले असतील त्या ग्रहांबरोबर, मित्रग्रह असतील तर मित्रग्रहांसारखी फळं देतात, शत्रुग्रह असतील तर शत्रुग्रहांसारखी फळे देतात. त्यामुळे आपली कुंडली ज्या वेळेस आपण पाहतो त्यावेळेस हे राहू केतू मित्रग्रहाबरोबर बसले का शत्रुग्रहांबरोबर बसले हे पाहणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर जर अ, राहू आणि केतू हे जर एकटे एकटे असले तर ते छत्रचामर योग देतात. मग ते शुभ स्थानामध्ये जर असतील तर नक्कीच चांगली बुद्धिमत्ता, भरपूर पैसा, छत्र आणि चामर म्हणजे चांगले सीट, म्हणजे ज्यांना मान सन्मान मिळतो अशासारखं, म्हणजे राजाचं आयुष्य उपभोगता येतं. केव्हा? जेव्हा राहू आणि केतू कुंडलीमध्ये शुभ स्थानामध्ये एकटे एकटेच असतात. पण तेच जर त्यांच्याबरोबर त्यांचे शत्रुग्रह असतील तर मात्र ते अत्यंत त्रास देतात आणि त्या त्रासाला कालसर्प योग असं आपण म्हणतो. म्हणजे राहू आणि केतू पासून एकशे ऐंशी डिग्रीवर ते ज्या भावात असतात त्या भावापासून जर अर्ध्या भावामध्ये सगळे ग्रह विराजमान झाले असतील तर त्याला कालसर्प योग असं आपण म्हणतो. आजकाल कुंडल्या सगळ्याच कॉम्प्युटरवर काढून मिळतात पहा आणि प्रत्येकाला आपली कुंडली लगेच पाहता येते. मग राहू केतूच्या ऍक्सेस मध्ये जर सगळे ग्रह असतील आणि दुसरी बाजू कम्प्लीट ब्लँक असेल, म्हणजे तिथे कुठलेच ग्रह नसतील, तर आपण नक्की म्हणू शकतो की ही कालसर्प योगाची कुंडली आहे.
मग ज्या वेळेस आपल्याला असं लक्षात येतं की कालसर्प योगाची कुंडली आहे, मग त्याला कधी कधी dragon's head and dragon's tail असंही म्हणतात. म्हणजे राहूचं सर्पाचं तोंड आणि सर्पाची शेपटी असंही म्हटलं जातं. ग्रहण कालामध्ये राहू आणि चंद्र, रवी आणि चंद्र यांनी विष्णूकडे ही तक्रार केल्यामुळे राहू आणि केतू हे चंद्र आणि सूर्य यांना ग्रहण लावतात आणि त्याला ग्रहण योग असं आपण म्हणतो. मग ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये रवी राहू, रवी केतू, रवी चंद्र, रवी केतू, रा चंद्र राहू, चंद्र केतू अशा प्रकारचे ग्रह जर विराजमान झालेले असतील तर ती आपण ग्रह ग्रहणयुक्त पत्रिका किंवा ग्रहण लागलेली पत्रिका असं आपण म्हणतो. आणि मग ते अशुभ मानतो की जर अशासारखे योग आपल्या कुंडलीमध्ये असेल तर आपल्याला जास्तीत जास्त मग तेव्हा होणारी संतती, आपल्याकडे हे खूप परिचित आहे पहा की ज्या वेळेस ग्रहण काळ असेल त्यावेळेस जी गरोदर स्त्री असेल तिला खूप बंधनं घातली जायची. याचं कारणच ते आहे की त्या ग्रहणातून येणारे अतिनील किरण म्हणजे अल्ट्राव्हायोलेट आणि इन ही जी किरणं अतिनील किरणं जी येतात त्याच्यामुळे त्या गर्भावर परिणाम होतो आणि तो गर्भ कधी कधी विकृत होण्याची शक्यता असते. म्हणूनच ग- गर्भवतींची काळजी ग्रहणामध्ये आपल्याला पूर्वासुरींपासून सांगितलेलं आहे. मग ज्या वेळेस अशासारखी परिस्थिती असते त्यावेळेस हे केवळ थोतांड नाहीये, तर त्याच्यासाठी आपल्याला ही शास्त्रीय माहिती ही लोकांना समजून द्यावी लागते पहा, कारण असंच कोणी विश्वास ठेवत नाही. मग राहू केतू जसे छायाग्रह आहेत त्यांचा परिणाम आपल्या सगळ्या जीवनावर होत असतो आणि हे सिद्ध झालेलं आहे. कारण राहू आणि केतू मिळून पंचवीस वर्षाचा काळ आपल्या आयुष्यातला व्यापतात पहा. अठरा वर्ष राहूची महादशा आणि सात वर्ष केतूची महादशा, हे दोन्ही मिळून पंचवीस वर्ष होतात आणि बाकीच्या उरलेल्या सात ग्रहांना हे उरलेली पंच्याहत्तर वर्ष विभागली जातात. म्हणजे आपल्या आयुष्यातला केवढा तरी मोठा भाग हा या राहू केतूंनी व्यापलेला दिसतो. मग अशा या राहू केतूंचा परिणाम जेव्हा ते अनेक ग्रहांच्या संबंधात येतात तेव्हा ते मानवी जीवनावर परिणाम करतातच आणि सुख दुःख निर्माण करतात. सुखांपेक्षा ते दुःखच जास्त निर्माण करतात. ते जेव्हा एकटे असतात तेव्हा सुख निर्माण करतात, पण ते जेव्हा इतर ग्रहांबरोबर किंवा शत्रुग्रहांबरोबर शत्रुस्थानात असतात त्यावेळेस ते नक्कीच दुःख आणि दुःखच निर्माण करतात. आपल्याकडे एक म्हण आहे पहा, करावे तसे भरावे. म्हणजे हे छायाग्रह या सृष्टीच्या नियमात नियमामध्ये न्याय देण्याचं काम राहू केतूकडे परमेश्वरांनी दिलेलं आहे पहा.
मग राहू केतूकडे हे काम दिल्यामुळे कालसर्प नावाचा योग त्याच्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये येतो आणि आपल्या हातावरही तो दिसून येतो. म्हणजे हाताच्या ज्या रेषा असतात त्या रेषांवरनं सुद्धा राहू आणि केतू ओळखू येतात. राहू इथे हार्टलाईन जिथे आहे तिथे राहूचं स्थान आहे पहा, जिथे मी तुम्हाला दाखवतीये ते इथे एक यव चिन्ह मोठं असतं, मग ती राहूची कुंडली असं आपण म्हणतो. आणि मनगटावर मणिबंधाच्या इथे असं जे गोल आहे या गोलाच्या इथे केतूचं स्थान आहे पहा. आणि ते जर तुटक असेल तर हा कालसर्प योग सौम्य आहे असं आपण म्हणू शकतो. पण ते जर कालसर्प योगाचं चिन्ह जर पूर्ण असेल तर तो कालसर्प योगाचा त्रास हा जास्तीत जास्त त्या व्यक्तीला होणार आहे असं आपण निश्चितपणे सांगू शकतो. आता कालसर्प योगाचे दुष्परिणाम आपल्यावर काय काय होतात आणि त्याला उपायही आहेत ना, कारण आपल्या शास्त्रामध्ये ऋषीमुनींनी जसे शाप आणि उशाप दिलेले आहेत पहा, म्हणजे शाप दिल्यावर त्याचा परिहार करण्यासाठी उशापही आहे, त्याप्रमाणे ते आपल्याला करता येतात. तर उपाय म्हणजे कालसर्प योगाची शांती करून घ्यायची. मग ते कुठे करायचं, तर जिथे महास्मशान असेल किंवा सती गेलेल्या सतीचं स्थान असेल किंवा नद्यांचे संगम असतील, पवित्र नद्यांचे संगम असतील, त्या ठिकाणी ही कालसर्प योगाची शांती होते. आणि ही खास करून त्र्यंबकेश्वरला तर होतेच होते, नरसोबाच्या वाडीला होते, गयेला होते आणि काशीमध्येही होते. तर या योगाचा परिणाम आपल्यावर काय होतो, तर खूप दीर्घकाळ चालणारे आजार आपल्याला येतात. म्हणजे ते आजार आधी लक्षात येत नाही, लास्ट स्टेजला लक्षात येतात आणि ते आल्यानंतर त्याच्यावर उपाययोजना करायलाही विलंब लागतो आणि मग ते आजार दीर्घकाळपर्यंत जातात. राहू षष्ठ स्थानात असला तर जो आजार असतो तो डॉक्टर सुद्धा डायग्नोसिस करू शकत नाही. म्हणून आम्ही ज्योतिषी जे बरेच वर्ष प्रॅक्टिस केलेले आहेत ते सगळे ज्योतिषी आवर्जून सांगतात की तुम्ही एक डॉक्टरचा सल्ला घेऊ नका, तुम्ही सेकंड ओपिनियन घ्या, थर्ड ओपिनियन घ्या आणि या सगळ्यांच्या ओपिनियनमध्ये जर एक वाक्यता आली तरच तुम्ही त्या औषधं ती घ्या किंवा ऑपरेशन नक्की करा, नाहीतर करू नका. असं स्पष्ट पेशंटला न बघता त्याची फक्त कुंडली बघून फक्त ज्योतिषी सांगू शकतात पहा. म्हणजे आरोग्याच्या बाबतीत जास्त अलर्ट केलं जातं. त्याचप्रमाणे आजार हे थोड्या काळाचे आहेत का दीर्घकाळाचे आहेत हेही लक्षात येतं. त्याचप्रमाणे या राहुकेतूच्या ॲक्सेसमुळे नोकरीमध्ये कितीही कष्ट केले तरी तुमच्यापेक्षा कमी दर्जा असणाऱ्या लोकांना यश मिळतं आणि तुम्हाला मिळत नाही. ज्यांच्या तुम्हाला म्हणजे ज्यांच्या पत्रिकेत कालसर्प योग आहे अशा लोकांना.
व्यवसायामध्ये सुद्धा झाला तर एकदम फायदा होतो, नाहीतर एकदम तोटा होतो. त्यामुळे हा जो त्रास आहे तो सतत चालू राहतो. म्हणजे शिक्षण अपूर्ण राहतं, वैवाहिक सौख्यामध्ये सुद्धा खूप अडचणी येतात, वैवाहिक सौख्य चांगलं मिळत नाही, कधी कधी घटस्फोटापर्यंत पाळी जाते किंवा कोणतं तरी एखादं व्यंग निर्माण होतं आणि त्या व्यंगातून घरामध्ये सगळ्यांनाच दुःख असतं पहा, ते त्रास सहन करण्याचं. तसंच म्हातारपणा हे दुःखामध्ये जातं, सगळं आयुष्य सुखात जातं आणि म्हातारपणामध्ये म्हणजे उतरत्या काळामध्ये दुःख सहन करावं लागतं. घरामध्ये सतत कलह होतो आणि घराबाहेरही कलह असतो, घरामध्येही कलह, आणि पैसा खूप असून तो टिकत नाही, स्थिर राहत नाही किंवा असलेल्या पैशाचा चांगल्या तऱ्हेने उपभोग घेता येत नाही. म्हणजे आपण जर एखादी इच्छा केली आणि असलेला पैसा वापरायचा म्हटलं तर तो पैसा अशा एखाद्या कार्यामध्ये जातो की ज्यातून आपल्याला फक्त त्रास आणि सहनशीलताच आपली वाढवावी लागतो, तो पैसा परत आपल्याला मिळतच नाही, अशासारखा खड्डा. ज्या वेळेस राहूची महादशा असते त्यावेळेस जर एकटा असेल आणि छत्रचामर योग जर असेल तर तो राहू इतक्या उंचीवर नेतो राहूच्या महादशेमध्ये. म्हणजे जो क-, अगदी तळागाळामध्ये असणारा व्यक्ती, म्हणजे ज्याच्याकडे काहीही नाहीये, त्याला अचानक कीर्ती आणि पैसा हा भरपूर प्रमाणात मिळतो या राहूच्या महादशेत. पण जेव्हा राहूची महादशा संपायला येते त्यावेळेस मात्र तो मिळवलेला सगळा पैसा झटक्यात नाहीसा होण्याची शक्यता असते. म्हणून राहूच्या महादशेचं वर्णन करताना सगळे ज्योतिषी सांगतात की राहूची महादशा संपत आली म्हणजे ट्रॅक बदलायची वेळ आली, दुसरी महादशा राहूनंतर गुरुची महादशा सुरू होते. मग त्या महादशेच्या अगोदर तुम्ही जो पैसा मिळवलेला आहे तो योग्य ठिकाणी गुंतवा किंवा दुसऱ्यांच्या नावावर गुंतवा, ज्याच्यामुळे तो स्थिर होईल, नाहीतर स्थिर होणार नाही. म्हणजे अशा प्रकारचे हे कालसर्प योग आणि त्या प्रकारचे त्रास आपल्याला सहन करावे लागतात. मग हे त्रास सहन करताना बारा प्रकारचे कालसर्प योग आपल्या कुंडलीमध्ये तयार होतात. म्हणजे अनंत कालसर्प योग म्हणजे तो लग्न म्हणजे पहिल्या स्थानातून सप्त राहू केतू, राहू पहिल्या स्थानात, केतू सप्तम स्थानामध्ये. कुलिक कालसर्प योग म्हणजे धन द्वितीय स्थान आणि अष्टम स्थान यातून होणारा कालसर्प योग. वासुकी तृतीय आणि नवम नवम भाव यातून होणारा वासुकी कल कालसर्पयोग. शंखपाल कालसर्पयोग चतुर्थ आणि दशम स्थानातून होतो. तर पद्म कालसर्पयोग पंचम आणि लाभस्थानातून होतो.
तर महाप महापद्म कालसर्प योग हा षष्ठ आणि व्ययस्थानातून होतो. तक्षक कालसर्प योग हा सप्तम आणि लग्न या भावातून होतो. कर्कोटक कालसर्प योग हा अष्टम आणि धनस्थानातून होतो. शंखचूड कालसर्प योग हा नवम आणि तृतीय स्थानातून होतो. तर घातक कालसर्प योग हा दशम आणि चतुर्थ या भावातून होतो. विषधर कालसर्प योग लाभ आणि पंचम योगातून होतो. तर शेषनाग कालसर्प योग हा व्ययभावातून आणि षष्ठ भावातून होतो. म्हणजे अशा प्रकारचे राहू केतूच्या प्लेसमेंट प्रमाणे हे बारा भावाचे बारा कालसर्पयोग, म्हणजे ही सगळी नावं सर्पांची आहेत आणि त्या सर्पयोगाच्या त्या नावाच्या सर्पाप्रमाणे तो त्रास आपल्याला होतो. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक कालसर्प अनंत काल अनंत कालसर्प योगापासून विषधर कालसर्प योगापर्यंत आपण प्रत्येक कालसर्प योग कसा होतो, त्याचा काय परिणाम होतो हे पाहणार आहोत. तर कालसर्प योग जर तुम्हाला कळला असेल आणि आवडला असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर नातेवाईकांना ही माहिती पोचवावी असं वाटत असेल तर शेअरही करा. आणि जर काही तुम्हाला या कालसर्प योगांबद्दल शंका किंवा आणखीन माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही आमच्याशी जरूर संपर्क साधू साधू शकता आणि तुम्ही मेसेजमध्येही तुमच्या अडचणी लिहू शकता, ज्याच्यामुळे त्या आमच्यापर्यंत येतील आणि आम्ही त्या सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. धन्यवाद.